मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारने मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देऊ केलं. मात्र या आरक्षणा आरक्षणानंतर सुद्धा मराठा समाज मात्र कुठल्याही पद्धतीने आपल्याला खुश असल्याचं किंवा समाधानी असल्याचं पाहायला मिळत नाहीये. त्यातच सध्या मनोज जरांगे पाटील यांची एस आय टी चौकशी करा असे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत आणि याच सगळ्याच्या विरोधामध्ये सध्या पुण्यातल्या शिवाजी महाराज पुतळ्याच्या परिसरामध्ये बरेचसे मराठा आंदोलक जे आहेत ते सध्या आंदोलनाला उभे असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यांच्याशीच बातचीत करणार आहोत, त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे हे सगळं जाणून घेणार आहोत. काय सांगाल, तुम्ही आंदोलन करताय, काय नेमकी मागणी आहे?
या ठिकाणी पुण्या शहरातला जो डेक्कनचा परिसर आहे, म्हणजे डेक्कन कोथरूड असेल, हा मोठा भाग आहे. या भागातल्या लोकांनी आज मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावरती जी एस आय टी चौकशी शासनाने जे का कारवाईचे आदेश दिलेत, म्हणजे विधानसभेच्या अध्यक्षांनी, तर ती चौकशी रद्द झाली पाहिजे. ती चौकशी त्या पद्धतीने व्हायला नाही पाहिजे. ॲक्च्युली ज्या चौकशा व्हायला पाहिजेत, म्हणजे ज्या आंतरवाली सराटीमध्ये महिला असतील, मुलं असतील आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन चालू असताना सरकारने त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून लाठीचार्ज झाला, त्या ठिकाणी गोळीबार झाला आणि त्याची चौकशी व्हायला पाहिजे, त्याची न्यायालयीन चौकशी व्हायला पाहिजे. ती न करता सरकार मनोज जरांगे पाटील यांना आरक्षणाचा जो काय मा मागणीचा लढा आहे तो कसा थांबेल याच्याकरता त्यांची चौकशी चालू करा आणि त्यामुळं आंदोलक थांबतील असं सरकारचा एक मोठा समज आहे. परंतु आम्हाला सरकारला एकच सांगायचं आहे, अशा पद्धतीने तुम्ही आंदोलनं चिरडू नका. आमच्या मागण्या काय आहेत त्या मागण्या तुम्ही विचारात घ्या. आमची मागणी जी आहे ती ओबीसीमधनं आरक्षण मिळावं अशी आहे आणि ओबीसीमधलं आरक्षण कुठल्याही समाजाला धक्का लागत नाही असं आमचं म्हणणं आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या बाठी आयोगाने ओबीसी समाजाची लोकसंख्येचा जो अहवाल दिला आहे त्यांच्या आरक्षणासंदर्भात, तर त्या ठिकाणी बाठी आयोग म्हणतात की सदतीस टक्के लोकसंख्या आहे ओबीसीची मराठा सोडून, तर त्यामुळे साडे अठरा टक्के त्यांना जे आरक्षण मिळतंय आणि राहिलेल्या सत्तावीस बत्तीस टक्क्यामध्ये जे तेरा चौदा टक्के आहे त्याच्यामध्ये मराठा समाज बसतोय. आणि न्यायमूर्ती गायकवाड आयोगाने असेल देखील आणि आत्ताचा जो आयोग आहे त्यांनी देखील मागासवर्गीय आयोगाने सांगितलंय मराठा समाज हा शैक्षणिक सामाजिकदृष्ट्या मागास आहे आणि मग मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून पन्नास टक्क्याच्या आतून हे शासन शिफारस करू शकतं, शासन देऊ शकतं, पण शासन हे न करता वेगळं दहा टक्के म्हणून समाजाला तोंडाला पानं पुसायचं काम आणि येथे लोकसभाची निवडणूक, विधानसभेची निवडणूक या याच्यामध्ये समाजाला गुंतवून आणि दिशाभूल करण्याचा प्रयत्न चालू आहे. तो आमचा दिशाभूल करण्याचा प्रयत्न करू नये सरकारने. आणि जरांगे पाटलांवरती जे काय आंदोलनाच्या साठी जी एस आय टी चौकशी लावलेली आहे ती ताबडतोब रद्द केली पाहिजे. आमचं म्हणणं समजून घेतलं पाहिजे आणि समाजाला सगळे सोयऱ्याचा जो अध्यादेश आहे त्याच्यावरती तुम्ही काम केलं पाहिजे. सगळे सोयऱ्यामध्ये आमच्या समाजाला कुणबी समाजाची पत प्रमाणपत्र मिळू शकतात आणि क-, समाजाला कुणबीचं जे आरक्षण आहे ओबीसीमधून ते मिळू शकतं, अशी आमची मागणी आहे.
तुम्ही काय सांगाल, वारंवार सरकारकडून म्हणा किंवा अनेक नेत्यांकडून मनोज जरांगे पाटील यांचा बोलवता धणी कोणीतरी वेगळा आहे, या आंदोलनामागे कुठल्या तरी वेगळ्या माणसाचा हात आहे, अशा प्रकारचे आरोप केले जातात, याकडे कसं पाहताय?
जगातली जी काय आंदोलन झाली किंवा भारतात आंदोलन झाली ती सगळी हिंसक आंदोलन झाली आणि त्या उलट अठ्ठावन्न मोर्चे मराठ्यांनी निघाले. त्यानंतर जरांगे पाटलांनी उपोषणा माध्यमातून सा समाज एकत्र केला. निव्वळ हे आंदोलन बदनाम करण्यासाठी ह्या फुसुंगड्या सोडल्या जाते, ह्याच्यात कुठलेही काही तथ्य नाही आहे. कारण जर पक्षीय काही अभिनेश असता तर याच्यापेक्षा लाखोच्या संख्येने लोक आले असती. पण हे जे आज तुम्ही कुठलाही माणूस घ्या, प्रत्येकाला विषय माहिती आहे, तो कशासाठी लढतोय, तो कशासाठी उभा राहिला आहे हा प्रत्येक माणसा माहिती आहे. आणि जो आलाय तो त्याच्या उत्स्फूर्त भावनेने आलाय की खरंच आम्हाला आरक्षणाची गरज आहे. आणि तो रस्ता उतरला समाज जर त्यांना कुठल्या तरी अदृश्य शक्तीने आणलेला वा दिसत असेल तर त्याला ब्रह्मदेव आला तरी काय करू शकत नाही. हे निव्वळ सरकारने एक धुळफेक केली आहे, फसवणूक केली आहे मराठा समाजाची आणि आता बदनामी करतात ते किंवा यांच्या मागं बोलत नाही कोणतरी. असं काही असतं तर ही लोकं आज रस्ता आली नसती, कारण ही कुठल्या एका पक्षाची नाही आहेत, ही एक निव्वळ मराठा आणि मराठा या एका विषयावर एकत्र आलेली लोक आहेत आणि त्यामुळं यांना बदनाम करणं हे मुळात चुकीचं आहे. आमची मागणी काय होती, आम्ही काय मागितलं, आम्हाला दिलं काय? आज आम्हाला आम्ही फटाके वाजवले, आम्ही गुलाल उधळला, पण निव्वळ त्यात आमची फसवणूक झाली आत्ता लक्षात आलं आहे. आणि त्यामुळे जसं जसं लोकांच्या लक्षात येतं की आपली फसवणूक झाली, त्यामुळं लोक ही अजून त्वेषाने बाहेर पडत होते. सरकारने अजून संयमाची अंत बघू नये लोकांच्या, कारण लोक आता द एक दगदग आहे लो मनांच्या लोकांच्या मनात आणि ते कुठेतरी ज्वालामुखी फुटायची वाट सरकारने बघू नये एवढीच मी अपेक्षा करतो.
नक्कीच आपण पाहतोय की अतिशय तीव्र भावना असल्याचं या आंदोलकांच्या पाहायला मिळत आहेत. ताई, काय सांगाल, आंदोलन भरकटवण्याचा प्रयत्न चालू आहे असं वाटतंय का?
मुळीच नाही. आंदोलन कोणत्याही परिस्थितीत भरकटणार नाही. भरकटणारी लोक ही सत्तेत बसलेली आहेत. ते सत्तेतले आमदार आज मागणी करत आहेत की जरांगे दादा पाटील यांना अटक झाली पाहिजे, मनोज दादा जरांगे पाटील यांची एस आय टीची चौकशी झाली पाहिजे, त्यांना लाज वाटली पाहिजे एक मराठा आमदार म्हणून घेताना. आज तुम्ही मराठ्यांच्याच जीवावर, मराठ्यांच्याच नेतृत्वानं आज अधिवेशनामध्ये दादांच्या अटकेची मागणी करता, तिथं तुम्हाला आम्ही सत्तेतनं खाली खेचल्याशिवाय या येत्या निवडणुकांमध्ये राहणार नाही. एक मराठा लाख मराठा.
नक्कीच आपण पाहतोय हे सर्व जे आंदोलक आहेत त्यांची थेट अशी मागणी आहे की ही जी एस आय टी चौकशी होणार आहे ही चौकशी रद्द करण्यात यावी आणि मराठा समाजाला ओबीसी मधूनच कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावीत आणि आरक्षण मिळावं, याच मागणीसाठी सध्या हे मराठा आंदोलक पुन्हा एकदा रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय.
कॅमेरामन पियुष येरवडेकरसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.